शिरोळ तालुक्यातील गौरवाडसह औरवाड, आलास, बोबनाळ, कवठेगुलंद, शेडशाळ, गणेशवाडी परिसरातील शेतकऱ्यांनी बुधवारी सकाळी आपल्या शेतशिवारात जाऊन शेतीचं विधिवत भूमिपूजन केलं. दसऱ्यानंतर येणाऱ्या पौर्णिमेवेळी भूमिपूजन असतं. भूमिपूजन म्हणजे शेतकऱ्यांचं आपल्या शेतातील मातीशी असलेलं नातं अधिक दृढ करण्याचा हा एक हिंदू धर्मीय विधी आहे. भूमिपूजनासाठी प्रत्येक शेतकऱ्यांच्या घराघरात पुरणपोळीचा नैवेद्य तयार केला जातो. शेतपूजनासाठी तयार केलेल्या पुरणपोळीसह विविध प्रकारच्या मिक्स भाज्या, पापड, भजी, दसऱ्याला केलेल्या करंज्या, कडबोळे, कडाकणे, आंबील आदी नैवेद्यांसह पूजनासाठी हळद कुंकू, खाऊची पानं, फुलं, नारळ, अगरबत्ती, कापूर, पाच दगड, चुन्याची पुडी, कापसाचं पोतं तसेच घटना घटस्थापनेवेळी नऊ दिवस बीजातून उगवलेले बीजांकुर आदी साहित्य एका बुट्टीत घालून प्रत्येक शेतकरी वर्ग सकाळी लव लवकर शेतात गेले. आपल्या शिवारात जे पीक ऊस, मका, शाळू इत्यादी आलाय याचं एक मोठं पान घेऊन त्यावर पाच लहान दगड ठेवले. त्यावर चुन्यानं गोल ब्रह्मांड काढलं. त्यावर हळद कुंकू, कापसाचं पोतं ठेवलं, फुलं ठेवली, अगरबत्ती कापूर लावून सोबत आणलेली पुरणपोळी, भाज्यांचा नैवेद्य दाखवून नारळ वाढवण्यात आला. मनोमन भूमातेला वंदन करून हे धरणी माय, माझ्या शेतात अमाप पीक पिकू दे, तुझी अखंड कृपा माझ्या कुटुंबावर राहू दे अशी प्रार्थना केली. यानंतर आपल्या शेतातील पिकाचे एक धाट तोडून ते घरी घेऊन आले. अशा प्रकारे गौरवाडसह सात गावातील शेतकऱ्यांनी आपल्या शेताचं पूजन केलं. या पूजनासाठी आई, वडील, आजी, आजोबा, सुना, नातवंडांसह सहकुटुंब सर्वजण शेतात जाऊन हजर राहून पूजन केलं. या भूमिपूजनापासून थंडीला सुरुवात होते असे येथील वयोवृद्ध जाणकारांचं मत आहे. मराठी एस न्यूजसाठी गौरवाडहून अनिल जासूद.